Good afternoon सर्वांना, गुड आफ्टरनून मित्रांनो. चला, माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्या सगळ्यांपर्यंत प्रॉपर येत असेल तर मला एकदा येस कमेंट करा. Good afternoon everybody, good afternoon मित्रांनो, गुड इव्हिनिंग, गुड आफ्टरनून. चला, माझा आवाज तुमच्या सगळ्यांपर्यंत प्रॉपर येतोय का? मला एकदा येस कमेंट करा. मित्रांनो, आपण बघा नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग मित्रांनो महाराष्ट्र शासनाचा, या संदर्भातली बघा तुमची शिपाई पदाची जाहिरात तुमची नुकतीच आलेली आहे. या जाहिरातीसाठी महाराष्ट्रातले आपले अनेक विद्यार्थी तयारी करतात मित्रांनो. यासाठी आपण आजच्या सेशनमध्ये या भरतीमध्ये तुम्हाला मित्रांनो जो अभ्यासक्रम टाकलेला आहे बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित बघा, याच्यामध्ये तुम्हाला याचे MATHS & RESONING विषयाचं सिलेबस डिकोडिंग आपण आज करतोय. कोणते कोणते टॉपिक तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार विचारत असतात बघा, IBPS ची लेवल तुम्हाला प्रश्नांची कशी असेल, कोणत्या लेवलची तुम्हाला प्रश्न असेल पेपरमध्ये, या संदर्भातील संपूर्ण चर्चा आपण आजच्या सेशनमध्ये करणार मित्रांनो. एक महत्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो, जर का तुम्ही इंटरेस्टेड असाल मित्रांनो नोंदणी व मुद्रांक विभागासाठी बघा आपली एक रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आपल्याकडे बॅच आहे मित्रांनो. ओके, ही बॅच तुमची ऍक्च्युली याची प्राइस 2000 रुपये मित्रांनो, पण तुम्हाला आता सध्या 50% ऑफ मध्ये 999 रुपयात तुम्हाला सध्या मित्रांनो ही बॅच अवेलेबल आहे. जर तुम्हाला बॅच पाहिजे असेल तर तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून मित्रांनो बॅच जॉईन करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज वगैरे, ओके, IBPS pattern तुम्हाला teaching PDF notes unlimited, okay, doubt clearing session तुम्हाला या बॅचमध्ये सगळं भेटणार. ओके, येस, चला तर सुरू करूयात मित्रांनो आपण सेशन. मला सेशन सुरू करण्याच्या अगोदर सर्व विद्यार्थी मित्रांचा मला कन्फर्मेशन पाहिजे की माझा ऑडिओ व्हिडिओ प्रत्येक गोष्ट तुमच्या सगळ्यांपर्यंत प्रॉपर आहे का. चला पटपट पटपट मला सगळ्या लोकांनी कमेंट करा, सेशनला लाईक आणि शेअर करून टाका मित्रांनो. ओके, बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या सगळ्या मुलांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की सर आम्हाला पेपर अभ्यासक्रमामध्ये जर का तुम्ही तुमचा अभ्यासक्रमात थोडंसं विश्लेषण केलं असेल मित्रांनो, तुम्हाला त्याबद्दल पण थोडं तुम्हाला बोलतो मी. आता ऍक्च्युअली तो तुमचा जो पॅटर्न मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे किती क्वेश्चन असतात, तुम्हाला 25 क्वेश्चन मित्रांनो या पेपरमध्ये असणार आहे. बघा किती 25 क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये असणार आहे. आणि सिलेबस जर का आपण थोडासा याच्या डीपमध्ये मित्रांनो गेलो तर तुम्हाला MATHS & RESONING असा दोन्ही गोष्टी दिल्या आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला MATHS & RESONING असं दोन्ही गोष्टी दिल्या आहेत मित्रांनो. याचा तुम्हाला वेटेज कसं कशा प्रकारे असेल आपण त्याच्याकडे पहिले जाऊयात बघा. ओके, रिझनिंग साठी बेस्ट बुक सांगा, सगळं सांगतो बाबा, टेन्शन घेऊ नका. ओके, येस येस, तुम्हाला सांगतो रिझनिंग मॅथ्सला लेक्चरच्या पलीकडे तुम्हाला काही करण्याची गरज पडणार नाही. ओके, प्युअरली IBPS पॅटर्ननुसार आपली टीम तुम्हाला प्रॉपर गायडन्स करते. चला मेन मुद्दा बघा, MATHS & RESONING तुम्हाला आता प्रश्न रिझनिंगचे असतील की मॅथ्सचे असतील तर मी तुम्हाला सांगून ठेवतो मित्रांनो, मोस्ट ऑफ the question तुम्हाला याच्यामध्ये रिझनिंगचे असेल. म्हणजे माझा अंदाज आहे की 15 क्वेश्चन तुम्हाला मित्रांनो हे रिझनिंगचे असणार आहे. ओके, येस, आणि 8 ते 10 क्वेश्चन तुम्हाला मित्रांनो हे मॅथ्सचे असेल. बघा 8-10 क्वेश्चन तुम्हाला मॅथ्सचे असतील आणि जे तुमचे 15-16 प्रश्न हे मित्रांनो रिझनिंगचे बुद्धिमत्ता चाचणी विषयाचे मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. आणि या परीक्षेमध्ये एक महत्वाचा छोटासा बदल तुमचा असा झाला मित्रांनो की या एक्झामला तुम्हाला ग्रुप टायमिंग दिला. बघा लक्षात ठेवा, ग्रुप टायमिंग म्हणजेच काय, तुम्हाला MATHS & RESONING मित्रांनो, ओके, MATHS आणि REASONING हे दोन्ही विषय, ओके, दोन्ही विषयाचे जे तुम्हाला 25 क्वेश्चन आहे मित्रांनो, ओके, हे 25 क्वेश्चन तुम्हाला 30 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे, लक्षात द्या. किती मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे तुम्हाला? 30 मिनिटांमध्ये. म्हणजे 30 मिनिटांमध्ये तुमच्याकडून मित्रांनो हे जे आपले 25 क्वेश्चन गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषयाचे मित्रांनो तुम्हाला सॉल्व्ह करायचे. आणि मी सांगतो तुम्हाला इतकं पण अवघड नाही की एका मिनिटाला एक क्वेश्चन जरी आपण कॅच केला तरी पण तुमचं सहज करतो मित्रांनो. तुम्हाला फक्त याला सिलेबस आता आपण थोडी चर्चा करू, याच्यामध्ये काय काय टॉपिक करायला पाहिजे वगैरे काय काय बघू त्याच्यामध्ये पण. ओके, येस, पहिला मुद्दा बघा आता IBPS pattern नुसार जर का आपण थोडा रिझनिंगचा अभ्यास केला मित्रांनो तर IBPS च्या इतिहासामध्ये रिझनिंग वरती मित्रांनो ह्या टॉपिक वरती IBPS ने आतापर्यंत प्रश्न विचार, लक्षात ठेवा. ओके, या टॉपिक वरती IBPS ने आतापर्यंत प्रश्न विचारले आहेत मित्रांनो. सगळेच बघा, IBPS ची तुम्ही कोणती एक्झाम घ्या, तुम्ही IBPS क्लर्कची घ्या, PO ची घ्या, कोणते घ्या, मात्र तुमची एक्झाम ही शिपाई पदाची होणार, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला रिझनिंग मध्ये यातले कोणते कोणते टॉपिक करायचे, याच्या पलीकडे अजून काय करायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. एक महत्वाची तुम्हाला पहिले मला 4-5 टॉपिक सांगायचे की तुम्हाला सगळ्यात IMP जो टॉपिक आहे तुमचा तो म्हणजे अल्फा न्यूमेरिक सिरीज, लक्षात ठेवा मित्रांनो. अल्फा न्यूमेरिक सिरीज या चॅप्टर वरती तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये कमीत कमी 3 ते 4 प्रॉब्लेम राहते, लक्षात घ्या. 3-4 प्रॉब्लेम अल्फा न्यूमेरिक सिरीज मित्रांनो. बघा सिरीज वरचे प्रॉब्लेम तुमच्या एक्झाम मध्ये खूप जास्त असणार, लक्षात घ्या मित्रांनो. मग तुम्ही ते नॉन व्हर्बलची घ्या, व्हर्बलची घ्या, ओके, खूप जास्त प्रॉब्लेम तुम्हाला मित्रांनो सिरीज वरती विचारणार. ओके, आता सिरीज मध्ये काय काय तुमचं आलं मित्रांनो, याच्यामध्ये आपण थोडी चर्चा करू. बघा त्याच्यामध्ये बघा तुम्हाला आता नंबर सिरीजचे तुम्हाला प्रॉब्लेम याच्यामध्ये करायचे मित्रांनो, की दुसरं तुम्हाला अल्फाबेट सिरीजचे प्रॉब्लेम याच्यामध्ये करायचे बघा, नंबर, ओके, अल्फाबेट, याच्यामध्ये पुन्हा साईन वाले प्रॉब्लेम बघा. अशा तिन्ही प्रकारच्या सिरीजचा तुम्हाला मित्रांनो प्रॅक्टिस करायची याच्यामध्ये. ओके, म्हणजे तुमची आता याच्यामध्ये बघा अल्फाबेट नंबर या संदर्भातल्या जेवढ्या काही सिरीज आहेत तुमच्या, या सगळ्या सिरीज तुम्हाला पेपरमध्ये मित्रांनो अल्फा न्यूमेरिक मध्ये मोडतात, लक्षात घ्या. हा जो टॉपिक तुम्हाला अल्फा न्यूमेरिक, अल्फाबेट, नंबर वगैरे टोटल सिरीज तुम्हाला याच्यामध्ये मोस्ट ऑफ the question तुम्हाला ह्या टॉपिकवर 4 ते 5 पर्यंत तुम्हाला मित्रांनो रिझनिंगचे प्रश्न तुम्हाला याच्यावरती असणार. बघा आता हा ऍड्रेस वाला प्रकार मी तुम्हाला सांगून ठेवतो बाबांनो, ऍड्रेस मॅचिंग नावाचा एक प्रकार असतो बघा. हा तुम्हाला शिपाई पदाच्या एक्झाम मध्ये मला वाटतं तुम्हाला येऊ शकतो. हा जरी तुम्हाला कोणी सांगितला नसेल पण माझ्या भरोश्यावर फक्त याला 1-2 तास वेळ लागतो शिकायला, आणि एका तासामध्ये तुम्हाला सांगतो 1-2 प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये आला तर तुमचा तो जायला नको पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला मी हा सांगतो हा करून ठेवा. नॉन व्हर्बलचे डायग्रामचे तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल बघा, कोडिंग डिकोडिंग हा पण खूप इम्पॉर्टंट आहे बघा.
कोडिंग डिकोडिंग बघा, वर्ड अरेंजमेंट बघा, याची तुम्हाला प्रॉब्लेम असेल मित्रांनो. इनइक्वॅलिटी बघा, हा पण एक खूप महत्वाचा टॉपिक तुमचा मित्रांनो, एक्झाम मध्ये तुम्हाला विचारण्याची पॉसिबिलिटी खूप जास्त. ओके येस, आता याच्यामध्ये बघा डायरेक्शन हा टॉपिक तुम्हाला असणार बघा, ऑर्डर अँड रँकिंग वर तुम्हाला प्रश्न असेल बघा. नंबर सिरीज मी तुम्हाला बोललो स्पेशली पण टाकलाय, ब्लड रिलेशनवर तुम्हाला प्रॉब्लेम असणार. ओके येस, दुसरी गोष्ट बघा, आता तुम्हाला हे जे बघा मॅथमॅटिकल ऑपरेशन हा TCS चा पार्ट आहे, पण तुम्ही करून ठेवा सगळ्या लोकांनी. ओके येस, तुम्हाला क्रिटिकल रिडिंग हा टॉपिक तुम्हाला राहणार नाही बरं का, क्रिटिकल तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. आणि दुसरी गोष्ट बघा, तुम्हाला या ठिकाणी जे तुम्हाला मी पझल दिले मित्रांनो, ओके पझल तुम्हाला दिलं. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी बघा तुमची सिटिंग अरेंजमेंट टॉपिक झाला तुमचा. ओके, सिटिंग अरेंजमेंट वरती दिला, सिटिंग अरेंजमेंट तुमचा वरती दिला मित्रांनो. ओके, सिलो तुमचा दिला इकडे. ओके, आणि स्टेटमेंट बेस हा पण तुम्हाला नाहीये बरं का, हे दोन टॉपिक तुम्हाला नाही येतो. की येस, हे बाकीचे तुम्हाला सगळे येणार आहे. याच्यामध्ये एक ऍडव्हान्स लेवल तुम्हाला सांगतो, थोडीशी कुठे तुम्हाला या दोन टॉपिक मध्ये, म्हणजे सेटिंग अरेंजमेंट आणि पझल मध्ये थोडंसं काय याच्यामध्ये लेवल थोडीशी त्यांची काय असते, थोडीशी हाय असते. मात्र मी तुम्हाला सांगतो एखाद दोन क्वेश्चन मध्ये लेवल हाय पण गेली मित्रांनो, तरी पण काही घाबरायचं कारण याच्यामध्ये अजिबात नाही. तुमचा मेन फोकस मित्रांनो बघा या सगळ्या चॅप्टरवरती असायलाच पाहिजे. आता बघा अल्फान्यूमेरिक्स ऍड्रेसचा सांगता, नॉन व्हर्बल तुमचे कोणत्या नॉन व्हर्बल तुमचे बघा आकृत्या, mirror image, water image, paper folding, paper cutting वगैरे अशा टोटल गोष्टी तुमच्या नॉन व्हर्बल मध्ये आल्या. ऍड्रेस मध्ये काय असतं तुम्हाला सांगतो बघा मी. ऍड्रेस मध्ये काय असतं बघा, तुमचा सेम ऍड्रेस तुम्हाला दिला बघा, सेम ऍड्रेस तुम्हाला खाली कोणत्या पर्यायामध्ये दिला ओळखायचा असतो, लक्षात ठेवा. आणि या एक्झाम मध्ये तुम्हाला 5 ऑप्शन असणार, लक्षात घ्या. तुमचे क्लास बंद झाले का सर? तर आहेत रे बाबा माझे क्लास. हे कोणाचे क्लास आहे बाबा? हे माझेच क्लास आहेत ना. ठीक आहे बघा, ऍड्रेस मॅचिंग मध्ये काय सारखा सारखा सिमिलर ऍड्रेस तुम्हाला ओळखायचा असतो. जो ऍड्रेस तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिलाय सेम ऍड्रेस तुम्हाला 5 ऑप्शन मध्ये कोणत्या ठिकाणी दिलेला आहे तो ओळखायचा. That is called address matching. Alphanumerics मध्ये काय तुमचं अल्फाबेट, नंबर आणि सिम्बॉल्स या तिघांचं एकत्रीकरण किंवा सेपरेट. ओके, तर यासारखे तुम्हाला प्रश्न अल्फान्यूमेरिक्स मध्ये. नॉन व्हर्बल तुम्हाला mirror image, water image, embedded figure असे तुमचे आकृती, वेगळी आकृती ओळखणे, व्हेन डायग्राम वगैरे असा काही प्रकार, डाईस, क्यूब वगैरे हे प्रकार तुमचे नॉन व्हर्बल मध्ये मोडतात. काउंटिंग ऑफ the figure, आकृत्यांची संख्या वगैरे मोजणं, हे सगळे प्रकार तुमचे नॉन व्हर्बल मध्ये मोडतात. आता कोडिंग डिकोडिंग मध्ये बघा तुम्हाला हा पण एक महत्वाचा चॅप्टर बघा. म्हणजे आता एखाद्या ठिकाणी बघा तुम्हाला गुड हा शब्द मित्रांनो बघा at the rate, okay, at the rate तुमचा डॉलर आहे, तुमचा at the rate hash dollar आणि तुमचा काहीतरी इकडे स्टार दिलेला आहे. ओके, तर तुम्हाला ओचं कोडिंग काय आहे, डीचं कोडिंग काय, अशा प्रकारे तुम्हाला जे प्रॉब्लेम असतात त्याला म्हणतो आपण कोडिंग डिकोडिंग. हे पण तुम्हाला महत्वाचं आहे. आता वर्ड अरेंजमेंट तुम्हाला सांगतो, हा तुमचा याच्यात कव्हर होतो बघा, अल्फान्यूमेरिकचा पार्ट छोटासा तो त्याच्यामध्ये तुमचा तो कव्हर होतो. सिलोलिझम मध्ये तुमचं बघा तर्क अनुमान आपण त्याला म्हणतो.
सर्व पुस्तके तुमच्या वह्या आहेत, सर्व पुस्तकं वह्या आहेत, काही वह्या तुमचे पेन आहेत, अशा प्रकारच्या डायग्रामचे प्रॉब्लेम तुमचे सिलॉजिझम मध्ये. आणि तुम्हाला हा जो पेपर तुमचा होणार आहे मित्रांनो, हा खूप तुम्हाला इझी लेवलचा पेपर असणार, लक्षात घ्या. एक्झाम जरी तुमची IBPS घेत असली तरी पण तुम्हाला बेसिक लेवलचे प्रॉब्लेम असेल, मी तुम्हाला सांगतो बेसिक लेवलचे. तुम्हाला पझल, आता IBPS म्हटलं की बरेच मुलं पझल असतात, सिटिंग अरेंजमेंट, सर आम्ही काय करायचं, तर याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला घाबरण्याची काही गोष्ट नाही की खूप इझी लेवलचा तुमचा पेपर हा काढला जाणार आहे. कारण की याच्यामध्ये मित्रांनो तुमची ही गट ड पदाची एक्झाम असल्यामुळे, 10वीच्या बेसवरती एक्झाम असल्यामुळे तुम्हाला सांगतो तुमचे स्कॉलरशिपचे जे पेपर आहेत असतात बघा, किंवा तुम्ही जे पुस्तकांमध्ये सध्या अभ्यास करा, एकदम बेसिक लेवलचा तुमचा पेपर असणार आहे. मी सांगतो 30 मिनिटांमध्ये तुम्हाला हा पेपर इझिली 25 क्वेश्चन तुम्ही सगळेजण सॉल्व्ह करू शकतात, या लेवलचा हा तुमचा पेपर असणार आहे बघा. आणि हे जे टॉपिक मी तुम्हाला सांगितले बघा, याच्या पलीकडे तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न जाणार नाही, लक्षात ठेवा. हे जे मी तुम्हाला सांगितलं बघा, alphanumerics, address, non verbal, coding decoding, word arrangement, blood relation, number series, order and ranking, direction, inequality, syllogism, okay, sitting arrangement, puzzle, input output, data sufficiency, okay. आता याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो बघा, हे जे दोन आहेत ना बघा तुमचे इनपुट आउटपुट आणि डेटा सफिशियन्सी, हे तुम्ही म्हणजे याच्यावरती ना प्रश्न येण्याची पॉसिबिलिटी कमी बघा. सिलेबस मध्ये जर का तुम्ही बघाल तर हा एक मुद्दा, पण तुमच्या एक्झाम मध्ये मला नाही वाटत तुम्हाला इनपुट आउटपुट आणि डेटा सफिशियन्सी मित्रांनो तुम्हाला पेपरला येईल. तुम्हाला याच्यामध्ये बघा कॅलेंडर करावा लागणार आहे, क्लॉक करावा लागणार आहे, अॅनॉलॉजी, क्लासिफिकेशन, हे तुम्हाला काय, हे तुम्हाला येणार आहे पेपरमध्ये, हे तुम्हाला नाही बघा, याचा वरचा तो विषय नाही बघा. पण हे दोन टॉपिक पण मी सांगतो की तुम्हाला येण्याची पॉसिबिलिटी फार कमी आहे बघा. म्हणजे मी म्हणतो 99% याच्यावरती प्रश्न तुम्हाला इनपुट आउटपुट आणि डेटा सफिशियन्सी वरती येणार नाही, लक्षात घ्या. कारण की हे प्युअरली खूप ऍडव्हान्स लेवल चॅप्टर, तुमच्या लेवलच्या एक्झामला ती मित्र विचारणार नाही असा माझा अंदाज आहे मित्रांनो. ओके, हे सारखं ते पण तुम्हाला एक सिलेबसचा भाग म्हणून आपण त्या गोष्टी तुम्हाला घेऊ. ओके, don't वरी. अशा प्रकारे तुमचा एकंदर रिझनिंगचे कोणत्या टॉपिक वरती प्रश्न असतील तर ह्या टॉपिक वरती प्रश्न असतील. ओके, याच्यातले 4-5 महत्वाचे कोणते, तर अल्फा न्यूमरिक सांगितलं तुम्हाला मी, कोडिंग डिकोडिंग सांगितलं, ओके, सिटिंग अरेंजमेंट सांगितला, पझल सांगितलं, ओके, ब्लड रिलेशन, इनइक्वॅलिटी, हे खूप महत्वाचे चॅप्टर आहेत तुमचे मित्रांनो, लक्षात ठेवा, महत्वाचे लक्षात. वेळ काम येते का? येस, तो मॅथ्स मधला भाग झाला. मी तुम्हाला मॅथ्स पण सांगतो, मॅथ्स मध्ये काय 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 वगैरे करायचं. ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला हे रिझनिंगचे चॅप्टर एवढे तुम्हाला करायचे आहे मित्रांनो. ओके, आता तुम्हाला मी सिरीज बद्दल थोडं बोललो या ठिकाणी. मॅथ्स मध्ये बघा तुम्हाला अतिशय महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो. ओके, येस, तर हा मुद्दा सोडून द्या. मॅथ्स मध्ये बघा हे 1 2 3 4 हे 4 चॅप्टर ना मित्रांनो सगळ्या लोकांनी व्यवस्थित करा, लक्षात ठेवा.
हे 4 चॅप्टर मॅथ्स मध्ये तुम्हाला सगळं मॅथ्स करायचं आहे. मी पूर्ण लिस्ट तुम्हाला देतो, पण मॅथ्स मध्ये हे 4 चॅप्टर जास्त सगळ्या लोकांनी करा, कारण की तुम्हाला सांगतो मॅथ्स मध्ये तुम्हाला मित्रांनो सिम्प्लिफिकेशन अप्रॉक्सिमेशन नावाचा एक चॅप्टर असतो, लक्षात घ्या. तुम्हाला हा चॅप्टरवर तुम्हाला मॅथ्सचे 3-4 प्रॉब्लेम पेपरमध्ये येतील, लक्षात घ्या. 3 ते 4 प्रॉब्लेम, मिनिमम 3-4 प्रॉब्लेम तुम्हाला. इथे 5 मुद्दा माकडा टाकला गेला तो, याच्यावर बघा तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 क्वेश्चन सिम्प्लिफिकेशन, ज्याला आपण काय म्हणतो पदावली म्हणतो, त्याला बरेच लोक बॉडमाची नियमवाले चॅप्टर म्हणतात वगैरे वगैरे वगैरे, असं त्याचं नाव आहे. नंबर सिरीजवर तुम्हाला बघा मिसिंग नंबर, रॉंग नंबर, संख्या मला, हे तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न असतात. ओके, कंपॅरिझन समीकरण टाईप मध्ये तुम्हाला असं बघा x अधिक y बरोबर एवढे, तो y अधिक x बरोबर तेवढे. तर हा पण चॅप्टर बघा, हे 4-5 चॅप्टर जास्त इम्पॉर्टंट तुम्हाला बघा. IBPS तुम्हाला सांगतो मित्रांनो, 50% मॅथ्स तुम्हाला ह्या चॅप्टरवरती विचारतं आणि उरलेलं 50% मॅथ्स तुम्हाला ह्या चॅप्टरवरती विचार, जे तुम्ही म्हणतात पर्सेंटेज, काय म्हणतो आपण टाइम अँड वर्क, तुमचं फ्रॅक्शन असेल तुमचं, ओके, रेशो प्रपोर्शन, इंटरेस्ट असेल तुमचं, डिस्काउंट, प्रॉफिट लॉस असेल तुमचं, ॲव्हरेज असेल तुमचं, ओके, काय profit loss, time and work, pipe and system, DI, simplification वगैरे हे सगळं मग तुमचं हा तुमचा मॅथ्सचा सिलेबस. याच्यावर तुम्हाला 50% मॅथ्स हे तुम्हाला विचारतं आणि 50% मॅथ्स तुम्हाला हे विचारतं. म्हणजे तुम्हाला हे 4 चॅप्टर जास्त महत्वाचे आहे तुमच्या एक्झामसाठी मॅथ्सचा विचार केला तर, लक्षात घ्या. आणि आपल्याला सिलेबसमध्ये मी तुम्हाला पहिली गोष्ट बोललो मित्रांनो की तुम्हाला रिझनिंग आणि मॅथ्स लक्षात घ्या, तुम्हाला रिझनिंग आणि मॅथ्स दोन्ही पेपरमध्ये दिलेलं लक्षात घ्या. रिझनिंग म्हणजे जास्त करून तुम्हाला रिझनिंगची आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं 15 ते 17 क्वेश्चन याच्यामध्ये तुमचे 8 ते 10 क्वेश्चन तुम्हाला याच्यामध्ये मॅथ्सचे असणार आहे. बघा मॅथ्स मध्ये कोणते कोणते जास्त मेन चॅप्टर तुमचे, तर हे चॅप्टर तुम्हाला मॅथ्सचे महत्वाचे करायचे. उरलेल्यामध्ये तुम्हाला सांगतो कोणते कोणते चॅप्टर बघा. नंबर सिस्टम हा बेसिक लेवल चॅप्टर तुमचा, पूर्ण संख्या, दशंश अपूर्णांक, संख्यांच्या तुमच्या कसोट्या असेल तुमच्या, ओके, अंकगणितीय क्रिया असेल तुमच्या, मॅथमॅटिकल ऑपरेशन वगैरे सारख्या तुमच्या, गुणोत्तर प्रमाण, रेशो प्रपोर्शन तुमचं, इंटरेस्ट तुमचं त्याच्यामध्ये सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, डिस्काउंटचे काही प्रॉब्लेम असेल बघा, डिस्टन्सचे काही तुमचे प्रॉब्लेम, टाइम डिस्टन्स वगैरे वगैरे बघा. सिम्प्लिफिकेशन तुम्हाला मी ऑलरेडी पहिल्या याच्यामध्ये बोललो होतो. ओके, DI हा जो चॅप्टर तुमचा हा नाही तुम्ही केला तरी काय, कारण तुमच्या एक्झामला नाही येणार मित्रांनो. पाईप सिस्टमचा टॉपिक तुम्हाला येऊ शकतो. ओके, टाइम अँड वर्क तुम्हाला पर्सेंटेज, ॲव्हरेज, प्रॉफिट लॉस अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो एवढे चॅप्टर मॅथचे, ओके, हे महत्वाचे त्याच्यात तुम्हाला सांगितले. रिझनिंगचे तुम्हाला हे चॅप्टर सांगितले. ओके, हा झाला तुमचा गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा अभ्यासक्रम, की कोणते चॅप्टर आम्हाला पेपरमध्ये येणार आणि कोणते चॅप्टर आम्हाला पेपरमध्ये येणार नाही. हा मुद्दा तुमचा सगळ्या विद्यार्थी मित्रांचा अगदी क्लिअर झालेला आहे. ओके, आता आता ओके, हा सिलेबस तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात आलेला आहे. ओके, आता इथे तुम्हाला अभ्यास कसा करायचा बघा. ओके, येस, याच्यामध्ये आता तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे, तुम्ही स्ट्रॅटेजी तुमची पहिली गोष्ट मी तुम्हाला सगळ्या लोकांना सांगेन मित्रांनो. आता तुम्ही सपोज रिझनिंग नावाचा विषय अभ्यासाला घेतला, ओके, येस, याच्यामध्ये काय करायचं बघा, पहिला मुद्दा लक्षात घ्या. तुम्ही आता सपोज तुम्हाला आता अल्फाबेटवरचे प्रॉब्लेम पहिले सॉल्व्ह करायचे, लक्षात घ्या. काय तुम्हाला अल्फाबेटचे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचे, तर तुम्ही काय करा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी, पहिले त्या चॅप्टरचा काय करायचं मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बघायचं लक्षात. काय करायचं, व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करायची, तुमच्या कन्सेप्ट पहिले छान प्रकारे क्लिअर करा, लक्षात घ्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय तुमच्या कन्सेप्ट चांगल्या प्रकारे क्लिअर करायच्या, म्हणजेच काय तुम्ही आता अल्फाबेट घेतला तर अल्फाबेटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण ABCD कशा प्रकारे लिहिली गेली पाहिजे. म्हणजे बघा तुम्हाला या ठिकाणी सांगितलं A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आता हे माहितीच पाहिजे तुम्हाला की ABCD तुम्हाला याच फॉर्मॅटमध्ये लिहिली गेली पाहिजे, कारण तुम्हाला अल्फाबेटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. तर ही झाली तुमची कन्सेप्ट की असं लिहून घ्यायचं की 13 वर 13 खाली. ओके, म्हणजे तुम्हाला ही कन्सेप्ट जेवढ्या तुमच्या अल्फाबेट रिलेटेड कन्सेप्ट तेवढं तुम्हाला माहिती पाहिजे. सपोज तुम्ही आता ब्लड रिलेशन नावाचा चॅप्टरचा अभ्यास करतात बघा, ब्लड रिलेशन तुम्ही अभ्यास करतात तर ब्लड रिलेशन मध्ये तुम्हाला काय बघा, एखादा पुरुष व्यक्ती तुम्हाला प्लस मध्ये दाखवायचा, स्त्री असेल मायनस मध्ये दाखवायचा, नवरा बायको दाखवायची तुम्हाला अशा प्रकारे याच्यामध्ये दाखवायचं. ओके, अपत्य दाखवायचं तुम्हाला अशा प्रकार सिम्बॉल बघा, असा ॲरो केव्हा घ्यायचा, या संदर्भातल्या जेवढ्या तुमच्या कन्सेप्ट बघा, आपल्या वरची पिढी असेल तर वर लिहायची, खालची पिढी असेल खाली लिहायची, या ज्या काही तुमच्या कन्सेप्ट आहेत ब्लड रिलेशनच्या, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पहिले काय करायच्या, क्लिअर करायच्या. मग एकदा तुमच्या कन्सेप्ट चांगल्या क्लिअर झाल्या, तुम्हाला त्या टॉपिकचं प्रॉपर नॉलेज येतं. नंतर काय करायचं बघा मित्रांनो, त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे बघा लक्षात. सेकंड नंबर बघा, तुम्हाला काय क्वेश्चनची प्रॅक्टिस करायची लक्षात द्या. क्वेश्चन प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ओके, क्वेश्चन प्रॅक्टिस. आता क्वेश्चन प्रॅक्टिस तुम्हाला कुठून करायची, तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं जर बॅच घेतली तुम्हाला त्याच्यामध्ये बघा टेस्ट सिरीज आहे, लक्षात घ्या. टेस्ट सिरीज या पूर्ण टेस्ट आपण मी तुम्हाला या ठिकाणी IBPS pattern नुसार डिझाईन केलं. या टेस्ट रोज सोडवायच्या बघा, जर तुम्ही ह्या टेस्ट रोज रेग्युलर मित्रांनो सोडवल्या, तुम्हाला सराव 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 या फॉर्म्युलेनुसार तुम्हाला जायचं मित्रांनो. ओके, आणि त्या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला जेवढ्या सराव करता आला तेवढा करा. त्याच्यात तुम्हाला अजून टेस्ट कशा सोडवायच्या प्रॅक्टिस त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो बघा. क्वेश्चन प्रॅक्टिस कुठून करायची, टेस्ट मधून. टेस्ट कशा करायच्या बघा, त्यात पण दोन प्रकार सांगतो तुम्हाला मी. काय पहिले स्टार्टिंगला तुम्ही काय करा, टॉपिक वाईज टेस्ट सोडवा. आता टॉपिक वाईज म्हणजे काय बाबांनो, सपोज तुम्ही नातेसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन नावाचा टॉपिकचा तुम्ही अभ्यास केला, मग आता तुम्ही त्याच्या कन्सेप्ट पण समजून घेतल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मग तुम्ही काय करायचं मित्रांनो, ब्लड रिलेशनची टेस्ट सोडवायची, त्याला म्हणतो आपण टॉपिक वाईज टेस्ट. ओके, सुरुवातीला तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये टॉपिक वाईज टेस्ट सोडवायची, ज्या टॉपिकचा आपण अभ्यास केला त्या टॉपिकची टेस्ट द्यायची. तुम्ही दिशाचा अभ्यास केला, दिशा टॉपिकची टेस्ट द्या. ओके, याच्याने होईल काय बघा, ज्या कन्सेप्ट तुम्ही इथे शिकलेले आहेत त्यांची रिव्हिजन तुमची प्रॉपर या ठिकाणी टॉपिक वाईज टेस्ट मध्ये होऊन जाते. ओके, येस, तर हा महत्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो लक्षात यायला पाहिजे होता. ओके, नंतर बघा काय सिलेबस तुमचा सगळा कव्हर झाला तर मग तुम्हाला फुल लेंथ टेस्ट मी सांगतो बघा, फुल लेंथ टेस्ट. ओके, आता फुल लेंथ टेस्ट तुम्ही आतापासून द्याव्यात का, तर मी सांगेल तुम्हाला नका देऊ आता. आता पहिले टॉपिक वाईज सोडून घ्या, अभ्यासक्रम पहिले कव्हर करा, नंतर तुम्ही फुल लेंथ वरती शिफ्ट व्हा, जेणेकरून तुम्हाला टप्प्या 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 मित्रांनो हळूहळू तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजायला मिळेल. आता सध्या काय करा, वीकली एक बघा, आठवड्यातून एक तुम्हाला मित्रांनो फुल लेंथ टेस्ट दिली तरी हरकत नाही. पहिले सगळा अभ्यासक्रम वाचून घ्या, समजून घ्या, सिलेबस डिकोड करून घ्या आणि मग तुम्ही स्ट्रॅटेजी तुम्हाला पेपरने जायचे या टेस्टसाठी. ओके, हा दुसरा मुद्दा झाला. आता तिसरा मुद्दा तुम्हाला मी पुन्हा सांगेन मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या बुक्स मधून म्हणा, ओके, ऑनलाईन टेस्ट मधून म्हणा, ओके, हा, किंवा तुमच्याकडे काय IBPS पॅटर्नचे काही टेस्ट सिरीज वगैरे घेतली असेल बघा, त्याच्यामधून म्हणा तुम्हाला हे प्रॅक्टिस जास्त करायची लक्षात घ्या. कारण की तुम्हाला सांगतो मित्रांनो की एखादा प्रश्न तुमच्या समोर 25 मधला असा येईल की त्याला 2 मिनिटं पण लागतील, काही काही त्या 2.5 मिनिटं 3 मिनिटं पण लागतो टायमिंग. तर ते क्वेश्चनसाठी तुम्हाला टेक्निक माहित पाहिजे, ट्रिक्स माहित पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठे भेटतील, काही व्हिडिओमध्ये भेटतील, काही पुस्तकात भेटतील बघा. या टोटल गोष्टी तुम्हाला मी सांगतो आपल्या बॅच मध्ये आपण या सगळ्या गोष्टी बघा, तुम्हाला व्हिडिओ असेल, तुमच्या टेस्ट असेल बघा, तुम्हाला प्रॅक्टिससाठी काही क्वेश्चन असेल बघा, या प्रत्येक गोष्टी आपण तुम्हाला बॅच मध्ये प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुमचा IBPS पॅटर्ननुसार परिपूर्ण सराव झाला पाहिजे, लक्षात घ्या. सेम तुम्हाला मित्रांनो बघा, ही रिझनिंगसाठी ही स्ट्रॅटेजी ठेवायची, मॅथ्ससाठी तुम्हाला ही स्ट्रॅटेजी ठेवायची, कुठल्याही प्रकारचा बदल करू नका, बिनधास्तपणे तुम्ही याप्रमाणे जा. ठीक आहे, चॅप्टर तुमचे लक्षात बघा, आता काय वाचायचं, कोणते कोणते चॅप्टर काय रिझनिंग मधले, तर एवढे चॅप्टर करा. ओके, त्याच्यात तुम्हाला मॅथ्स मधले कोणते, तुम्हाला हे IMP सांगितले, हे 4 चॅप्टर तुम्हाला IMP खूप महत्वाचे, याच्यावर मॅथ्स मध्ये अत्यंत महत्वाचे घटक तुम्हाला सांगितले, हे तुम्हाला. ओके, अदर तुम्हाला अजून मॅथ्स करायचं तर हे मॅथ्स बघा तुमचं उरलेलं याच्यामध्ये बघा, मोस्ट ऑफ the focus तुमचा सध्या रिझनिंग बुद्धिमत्ता विषयावरती असला पाहिजे. ठीक आहे, येस. याच्या पलीकडे अजून अभ्यासक्रमासंदर्भात तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, ओके, काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला टाकून ठेवा. त्याच्यावर तुम्हाला बघा आता उद्या सुद्धा बघा दुपारी 4 वाजता मी तुम्हाला मित्रांनो स्ट्रॅटेजीवर लेक्चर घेणार, लक्षात ठेवा तुम्हाला. ओके, स्ट्रॅटेजी, मग आता हे टॉपिक आहे तुमचे कसे, स्ट्रॅटेजी तुमची कशा प्रकारे असले पाहिजे, हे टॉपिकमध्ये सिक्वेन्स कशा प्रकारे असला पाहिजे, काय काय वाचायचं, काय काय कुठून वाचायचं, काय या संदर्भातलं माझं उद्या 4 वाजता पुन्हा लेक्चर असेल. आणि पुन्हा आपण सोमवारपासून याची रिव्हिजन सिरीज बघा, जे PYQ वगैरे असेल तुमची मेमरी बेस्ड क्वेश्चन असेल बघा, म्हणजे एक डायरेक्ट तुम्हाला काय त्याच्यामध्ये प्रश्न घेऊनच तुम्हाला शिकवणार मी, प्रश्न सोडवायचे कसे काय, पूर्ण प्रॅक्टिस आपण मित्रांनो पुढच्या सिरीजच्या माध्यमातून तुमच्याकडून करून घेत आहोत. ठीक आहे. अजून तुमचे काही बघा, मला म्हणायचं का तुमच्या मनामध्ये काही प्रश्न पडलेले असतील तर खाली या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला टाकून ठेवा, ते सगळे प्रश्न मी स्वतः वाचेल, त्याच्यावर तुम्हाला फीडबॅक मी व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्हाला देऊन टाकेल. ओके, चला भेटूयात पुढच्या छान नवीन अशा सेशनमध्ये मित्रांनो. ओके, तुर्तास आपण या ठिकाणी थांबतो. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Okay, bye.